गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज मन तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही.
ती सद्गुरू
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. तर या माधवबाबा चकवे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त प्रवचन सेवा. आता प्रवचन सेवा थोडासा परिहार द्यायचा म्हणजे मी काय कोणी कीर्तनकार प्रवचनकार नाही, परंतु बाबांनी जे सांगितलं आता आम्ही तर एकच सांगू शकतो की आम्ही बिघडलेल्या गाडीमधले आहोत. कारण लोकांचा रोडला ॲक्सिडेंट होत असेल, आमचा परमार्थामध्ये ॲक्सिडेंट झाला होता. परंतु त्यातमध्ये बाबांची गाठ झाली, दौंडकर बाबांना भेटले आणि ते म्हणले असे बाबा आहेत, ठीक आहे. त्यांचा आमचा सहवास झाला आणि तिथून पुढे त्यांनी सांगितलं जी काय अडचण असेल ती आम्हाला सांगा, आम्ही ती तुमची सर्व दूर करू. आणि त्या पद्धतीने योग एकच की असा लाभ झाला की कमीत कमी त्यांची सेवा करण्याचा योग आम्हाला मिळाला. एक आपल्याकडे आयुर्वेदिक औषध होतं, ते त्यांना लावण्यासाठी बाबा मला घेऊन यायचे, मी लावायचं. त्यापासून त्यांना बराच दिवस चांगला आराम भेटला आणि त्याच्यातून त्यांची जी वाणी होती ती आम्हाला ऐकायला मिळाली. तर सांगायचं एकच की मजर हृदयी सद्गुरू जेणे तारला हा संसार करू, म्हणून विशेष आत्याधरू वेग वेग बुद्धी जी असती ती बाबांकडे होती आणि त्यांनी आम्हाला ती सांगितली. सांगायचं एकच की मन बुद्धी चित्त आणि अहंकार ह्याचा जो आपल्याला विनियोग करायचा तर ते बाबा नेहमी सांगायचे, कसं करणार तुम्ही मन. आता मन मन हे जागेवर थांबणार नाही, नुसतं धावपळीचं आहे आणि ते धावपळीत असताना त्याला जर जागेवर थांबायचं असेल तर काय करणार. मग हे सांगायचं म्हणल्यावर त्यावेळेस तो प्रश्न पडायचा. परंतु सहज भाऊंच्या सहवासात असल्यामुळं तिथे एक असा अभंग आला, तुकाराम महाराज, काही नका करू तुम्ही संत संघ धरा, पूर्वीचा दोरा उगवेल उगवेल प्रारब्ध संत संघ करून प्रत्यक्ष पुराणे वर्णिले. मग त्यानुसार संत संघाला जी किंमत आहे ती बाकी एरवी कुठेही नाही. मग ते संत संघ करता करता तर प्रत्येक ठिकाणी व आपण ज्या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, तर काही नका करू तुम्ही संत संघ धरा. संत संघ धरायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर सत्संगाचा विचार. मग विचार म्हणजे काय, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिताई पूर्ण संसार तारला.
संसार पोरू
मग ते वेग बुद्धी. मग आता वेग आपला वा पायी तीर्थयात्रा घडो अक्कल घाण पडो, मग आपण पायाने चाललो मग तीर्थयात्रा कशी करायची, तर त्याच्यातून तो वेग जागृत करायचा आहे. पहिला आपला मी घालवायचा आहे. आपला जर मी गेला तर पुढचं सुधरण, मी जर नाही गेला तर मग काय करायचं. मग ह्यासाठी इथं काय सरळ सरळ आहे की माझी एकदम आपल्याला स्पष्ट भाषेत की वेग, वेग म्हणजे बुद्धी, मग बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझ्या एकेके शिवराजे सकळ सिद्धी. मग वृद्धी सिद्धी सिद्धी दी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही.
म्हणा
मग त्या परमानंदामध्ये आपलं मन पाहिजे. मग इथं परत पुढे जाऊन सांगितलं की कारण काय, तुकाराम महाराज काय म्हणतात की तुम्हाला जे करायचंय सत्संग तर आहेच, पण असाध्य ते साध्य करिता सायास, कारण तुका म्हणे अभ्यास. मग आता अभ्यास कुठला बुवा, आता एक सात आठ दिवस होतो बाबा संघ तिकडं असल्यामुळे काय झालं, नेमकं विषय नेमका विषय असा झाला की सत्संगाचाच विषय झाला आणि त्याच्यामध्ये आता मिटकरी बाबांनी बरंच काही सांगितलं, पोपटदादा होते त्यांनी पण आम्हाला जे बोलायचं तर ते शिकवलं. आता शिकवण्यापेक्षा आपल्याला अनुभवायचंय. आता काय अनुभवायचंय तर मग इथं आपल्या सद्गुरूंनी काय दिले आपल्याला, मग जे जे नाम दिलंय ते नामापर ते साधन आहे आणि का तू करती का करशी काही, मग ते नाम आता ते नाम बुवा कसं आहे कशा रीतीने तर प्रत्येक महात्मे आपल्या सांगतात मग त्याची एकदम ज्ञानदृष्टी, मग ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति आणावे संताया भजावे सर्वस्वेशी.
करशील काय?
मग संतांना जर भजायचं म्हणलं तर ते ज्ञान आहे. मग संताला भजण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? मग आता देव आणि संत दोन्ही मधला फरक. आता देव तुम्हाला जरी मिळाले परंतु संत जे कृपा करतात ते देव नाही, परंतु देव ते संत, संत ते देव, हे दोन्हींचं तत्व काय आहे की देवावरती तुम्हाला समजा आपण देवाकडे गेलो तर देव तुम्हाला जे सांगन ते कार्य तुम्हाला डायरेक्ट जर तुम्ही देवाकडे गेलं तर देवाचे जे आहे ते आपल्याला पचणार नाही. परंतु संत काय करतात की आपल्याला एकदम साध्याने शिकवतात आणि कृपाळूपणाने सांगतात. तसे देव तुम्हाला डायरेक्ट सांगतात का आता देव देव करतोय आपण, मग प्रत्येक जण मग देवाला काय लागतं पहिलं गेलं की देवापुढं, मग ते जर आता करायचं म्हणल्यावर आणि संतांचा जो मार्ग आहे ते कृपाळू उदार असतात आणि ते आपल्याला आपल्या बुद्धीनुसार त्यांना जसं आपल्याला म्हणजे एकदम सांगायचं त्या रीतीने सांगतात. मग ती रीत आपल्या परमार्थामध्ये बाबांनी आपल्याला घालून दिली. आणि सहज मग बोलता बोलता बा बाबा सहज बोलायचे, भाऊ तुम्ही इतक्या लांबून आलात, मग आता काय चाललंय, आता इतक्या लांबून आला. मग त्यावेळेस भाऊ सांगायचे दुरून आलो मी का, दुःख झाले दारून, दुरून म्हणजे आपण कुठून आलोय, मग देव म्हणजे कुठून आलोय, मग त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. मग त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला काहीतरी पूर्वपुण्याचं आपल्याकडे फळ पाहिजे आणि ते करण्यासाठी आताच भाऊंनी सांगितलं की सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला भक्त आनंद वर्तला. मग दात म्हणजे काय सांगतंय की एकदम भक्ताला आनंद पण कधी वर्तला. मग हे जर आपल्या जवळ आहे, इकडं माऊली आमच्यापासून तर दहा किलोमीटर अंतरावरती, तुकाराम महाराज तिथे जवळच आहे आणि आपण त्यांना निश्चित कोणत्या आशेनं आशेने त्यांच्याकडे पाहतो हे बघण्यासाठी आपल्याला काय सांगायचंय की ती संतांचं जे चरित्र आहे आणि जो अभ्यास आहे तो अभ्यास करण्यासाठी आपण असाध्य ते साध्य करता सायास कारण तुका म्हणे अभ्यास. मग आता ओळखारी वस्तू सांडारी कल्पना नकाराना जाऊ धनी धनी झालं कोठे बुडवाला हित विचारी मनात आपुलिया, हे आपल्या मनात आपण विचारायचंय. मग आता ती वस्तू ओळखायची, वस्तू म्हणजे काय आहे, आपण काय हरवलंय आणि आपल्याला काय सापडायचे, तर सद्गुरूच्या कृपेनं जे नाम आहे ते नाम तुम्हाला त्यांनी देण्याची क्रिया केली, परंतु त्याचा जो अनुभव आहे हा प्रत्येक साधकाने जे आहे ते आपल्या परिकेष्टाने घेतला पाहिजे. समजा आपण संगती जरी असू, शेजारचा जेवला म्हणजे आपलं पोट भरणार आहे का? नाही, त्याला आपले आपण काहीतरी करावंच लागेल ना. आणि ते जर नाही आपण केलं तर काय आपल्याला जमणार नाही. मग ते करण्यासाठी काय सांगितले, मग नाही निर्मळ जीवन काय करील साबण, वरून किती जरी साबण लावला तर ते जीवन काय करणार आहे? मग जैशी गंगा वाहे तैशी त्याचे मन, भगवंत जाण तया जवळी. मग हे जर गंगेसारखं निर्मळ पाणी भगवंताचं, मग मग आता जैशी गंगा वाहे तैशी त्याचे मन, भगवंत जाण तया जवळी, तया जवळी देख भक्तिभावे ठेवा. मग तो भक्तिभावाने तो उभा राहिला. ते करण्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला? मग सांगायचं मग मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासूनी निवृत्तीशी आले, श्रवण कीर्तन पाद सेवन कैसे विष्णू स्मरण केले, अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन केले, यम नियम प्राणायाम प्रत्याहार संपादिले, ध्यान धारणा आसन मुद्रा कैसे समाधीशी आले, बोध बोधिता बोधिला नाही आयुष्य केले, बाप रखमा देवीवरू विठ्ठले माझे मी पण हरपले. आता हे जाण्यासाठी पूर्ण तुम्हाला नवविधा भक्ती सांगितली. मग आता नवविधेमध्ये पहिली भक्ती श्रवण भक्ती. मग आता श्रवण भक्ती करायची म्हणजे आपण ऐकायची तर भूमिका ठेवली पाहिजे ना. मग इथं नेहमी आलं की बाबा काय सांगतात ते मी ऐकून घ्यायचं. ऐकून घेतल्यानंतर त्यांच्याकडे एवढे प्रश्न असायचे, एवढे असायचे की ते प्रत्येक वेळेस आले की वेगळंच सांगणार काहीतरी काहीतरी आपण जे पहिलं ऐकलं त्यापेक्षा नंतर वेगळं असणार. मग ती एक त्याची गुढी निर्माण झाली. आणि गुढी निर्माण होण्या सांगण्यापेक्षा जी आमची काय गाडी वळाली होती ती त्यांनी रोळावरती आणली आणि रोळावरती आणून तिला सरळ असा मार्ग दिला की परत आमच्याकडून चकवा बसणारच नाही. कारण चांगल्या चांगल्या अनुभवातून त्यांनी आम्हाला वर काढलं. त्यांच्या जे अनुभव त्यांना होते त्यांनी त्यांच्या अनुभवानुसार आम्हाला सांगितलं. आणि कुणीही महात्मा भेटला तर त्याच्या संगती कसं वागायचं, कसं राहायचं हे माधवबाबांनी आम्हाला एकदम म्हणजे त्यांच्या मनसोक्त सांगितलं. तेव्हापासून मग ते एकच म्हणले, आले की मला नाही माझे तात्या काय झालं पाहिजे, काय नाही भाऊ, काय नाही माझं मन हे राम, मग कसं करायचं म्हणले मन राम. मग मन हे राम झाले, मग म्हणले ते श्रवण भक्ती, श्रवण भक्ती पाहिजे, मग ऐकण्याची क्षमता पाहिजे. आता मला म्हणले सहज म्हणले तुम्ही आता तर काय काम करता? म्हणजे नाही भाऊ मी आता म्हशी वळितो. तर मग म्हशी काय करतात? म्हणलं म्हशी दिवसभर जर चरून आणले तर संध्याकाळी रवंत करतात. म्हणले मग ते रवंत करतात म्हणजे काय करतात? अशी आमची बैठकी चर्चा व्हायची. रवंत करतात म्हणले मग ते खाल्लेल्या अन्नाचं मग पचन होतं. आणि मग म्हणले तुम्ही जर समजा आता इथं ऐकलं घरी जाऊन काय करणार? तर मग त्याचा आपण मनन केलं पाहिजे ना. मनन केलं म्हणजे सारखं आपल्या ध्यानामध्ये आणलं पाहिजे. मग दुसऱ्या वेळेस आले की पुढचा प्रश्न विचारणार. मग त्या नियमाने सांगायचं काय की मन तुमचं जर राम करायचं असलं तर श्रवण भक्ती, मनन भक्ती, मग श्रवण कीर्तन पाद सेवन, मग हे नवविधा भक्ती. प्रत्येक भक्ती त्या टप्प्या टप्प्याने जायचे आणि ते शेवटी सांगायचे की आत्मनिवेदन म्हणजे काय. आता आत्मनिवेदन भक्ती तर म्हणजे नवविधा भक्ती चालू आहे हो सर, सर्वच करतात. तर बाबा नेहमी माझे आत्मनिवेदन म्हणजे काय करायचं होता त्या बाबा आता कसं आहे, आता आम्ही पहिल्याच म्हणे ना रस्त्यामध्ये एकदा ठेस लागली आम्हाला, पुढच्या ठेस मागचा शहाणा. आता काय आम्हाला जे पाहिजे त्यावेळेस तुम्ही जर आम्हाला लेट भेटले ते माझे ठीक आहे, जरी आम्ही लेट भेटलो असेल पण आता गाडी आम्ही वळू देणार नाही. असे नियमाने नेहमी मार्गदर्शन करत राहिले. मग त्यावेळेस ते सांगायचे की आपल्याला आत्मनिवेदन, मग आत्मनिवेदन म्हणजे आपली जी आपल्याला जी वृत्ती आपली ती पूर्णपणे आत्मतत्वानी अंतरंगामध्ये तुम्हाला उतरता आलं पाहिजे. ह्यासाठी जी आहे सेवा ती तुम्हाला त्याचा बोध आणि त्यासाठी तुम्ही साधना कशी करणार.
मग जे तुम्हाला दिलेलं नाम आहे ते नाम कसं घेणार ही रीत बाबांनी आम्हाला पूर्णपणे बसून करून घेतली. आणि सांगण्याचा त्यांचा उद्दिष्ट काय होता की मग ते ध्यान धारणा आसन मुद्रा समाधीची कसं आलं कसं आलं पाहिजे हे असे बसवायचे, सांगायचे. आणि त्या रीतीने त्यांनी जो आम्हाला अनुभव दिला, इथं आलं की आम्हाला त्यांची लांब येतो काय रस्ता रस्ता जरी क्रॉस केला तरी बाबांची आठवण यायची. आणि शेवटचा क्षण सांगायचा म्हणजे त्यांना जाण्याचं त्यांनी फोन करून बोलावून घेतलं. इथं आलो आणि त्यावेळेस बघितल्याबरोबर कांताराम भाऊ म्हणले, बाबा बोलत नाही, आम्हाला नुसता आवाज येतो, कोण दौंडकर आहे का असं म्हणून जे हरी केला, जे हरी करून स्थिर झाले. मग तुम्ही सांगा, मग हा साधू बोध झाला, नुरोनिया ठेला ठाईच मला अनुभव. मग त्या युक्तीप्रमाणे त्यांना जो तो बोध होता साधूचा, त्या बोधाचा त्यांनी जो आपल्याला पूर्णपणे अंगीकार कसा करायचा, काय करायचं तो शिकवलं. तर तुम्ही जे दिला वेळ, या वेळेचा झालेली सेवा बाबांच्या चरणी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.